तुम्हारा दूसरा डायरी में भी लिखा है ना, तो है डायरी बना के अपने पास रखने का।
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, लग्नाचा बस्ता घेण्यासाठी आज आम्ही दादरला चाललो आहे. आता बघू आपण दादरला गेल्याच्या नंतर बस्ता कसा घेतात. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिकीट काढून झाली, एक मिनिट. तिकीट ही बघा, तिकीट काढले आता. 20 रुपये रिटर्न दादर, जोगेश्वरी ते दादर. शांतीदूत क्लॉथ मार्केट हे दादरमध्ये आलं ना? दादर आहे. संगीता इकडे जा. खाली बस ना. साड्या बघूया ना कोणत्या कोणत्या घेतल्या त्या.
ए भाऊ, अजून काय चेंजेस
चेंज करायचं आहे का?
बरोबर आहे. जास्त किमतीचा वगैरे काय पाहिजे असं आत्ताच बोलताय.
घालणार तर नाहीच, पण आपलं विचारतो आम्ही.
अजून पाहिजे जास्त किमतीचा पाहिजे तसं बोलताय.
मामीला घालतात.
ही कोणासाठी? मामीसाठी.
त्या मम्मीला
मामीसाठी आहे का ही साडी?
मावळा आहे.
मावळा आहे.
मावळे.
नाही, याच्यामधले बेटा आहे ना आपल्याकडे, थोडीशी वेगळी घ्या.
अरे ती पण चांगलीच होती, कलर चांगला सूट होईल कोणाला
नाही पण ही आता नेसली आणि सेम वाटतोय.
नाही नाही, मामीसाठी पाहिजे.
गोरी आहे की काळसर आहे?
ते सावड आहे तिकडे, सावड आहे तिकडे.
दाखवा तिला.
सावडला ती पण भारी दिसेल.
मामी गोरी.
गोरी आहे, गोरी आहे.
हा मग
मामी
मामी गोरी आहे.
हां,
गोरे आहे.
ती भारी दिसेल. आता काढली होतीस ना पहिली ती, नाही तर मग ही बघ खालची.
नाही, त्या ह्याच्या डिझाईनमध्ये आहे त्यांच्याकडे.
नाही.
थोडं वेगळाच आहे.
तो वेगळा आहे, तो नको.
व्हाईट ह्याच्यामध्ये ऑफ व्हाईट वगैरे हा तसा पॅटर्न मध्ये.
हां, हे बघ,
हे बघ, त्याच्यामध्ये कलर बघ आणि हो कलर बघून अजून बघ, बाहेर काढ, खाली बघ.
कलर बघ ना मग,
सेकंडला 3 सेकंडला.
समोरच दिसतोय कलर.
हा.
ही ठीक आहे. हा, ही खूप वाटते. हा, एक ही आहे.
ते छान आहे. हां, छान आहे.
हा, ही छान आहे.
हां हां, ते मावळ्यासाठी खास.
बरोबर, ही तीच बरं बाई, ही बघ. मावळे
हॅलो, हा बोला.
मुलीच्या साड्या घेऊन झाले, फक्त हा मावळ्या काढलाय.
कलर छान आहे, दिसत उठून दिसत.
या या की. हा, चौपाटीच्या बाजूला पोलीस चौकी आहे ना, तिथे आतमध्ये.
सुरुवातीला दिले तीच घे.
ते पण
हा हा.
हे हळद साडी.
खाली
ओके.
आणि ते देणार देणार हे
अशी
हां,
फक्त दाखवायचं, नंतर देणार नाही. हे दाखवायचं, हे दाखवायचं.
चालतं चालतं. हां हां, ओके ओके.
ही हळद साडी आहे.
पाच सगळे आहेत, सगळे ठेवायचे ते सगळे पॉलिश
हां, चालेल चालेल.
एक एक.
पण करून देणार, रिंग पण करून देणार.
आणि ही कुठची?
ही साखर साडी.
हिला साखर साडी बोलतात.
ते देणार, दाखवून देणार काही.
ओके ओके. हा शालू, हा शालू.
हा शालू.
आता या नवरी मुलीच्या तीन साड्या आहेत.
तीन अजून एक एक्स्ट्रा एक अशी काढून घ्यायची.
अच्छा, ती एक एक्स्ट्रा घे.
नेसण्यासाठी असे तीन नाही काढ, आडणार तीन नाही काढू
ओके,
सगळे आले.
शकत ना.
म्हणून या चौथी साडी.
चौथी साडी.
Okay okay.
समजलं ना? आडणार तीन नाही काढायचे ना, म्हणजे आपले एक साधे.
ओके.
हा, मग नाही जमलं तर मी
The last transaction received.
काय हे नाही.
2.
हे इकडेच येणार.
त्यांच्यावरती आहे ना.
कसं माहित आहे, लग्नाला घालणार, पूजेला घालणार आणि दुसऱ्या याला घालणार, नंतर कोण घालतात?
ही येते साखरसाडी. सांगा. हा हा. मुलीचं बसून आहे, आपण काय हे नसेल तर बघ, तिला विचारा ते.
काय
कापले ना का कापलं?
काय ते?
नाही, ते चार दाखवली होती ना कलर, ह्याच कलर तुला पसंत आला.
हां हां, बरोबर आहे. आहेत सर्व आतमध्ये दुकानात जागा कमी पडते. हे दोन्ही नवरा आणि मुली यांच्याकडून हे मंडळी आहेत. शांतीदूत.
आतमध्ये दुकानचं नाव काय?
तेच त्यांचा लग्नाचा बस्ता घेऊन झाला. या मंडळी या. येत आहेत काय? झालं का तिकडून सर्व घेऊन? हे मंग्या, झालं का?
हा हा, झालं झालं, हो झालं.
येत आहेत ना?
होय साहेब. पत्रिका सगळं पहिले देवा गावी जावा आणि पुणे देवा जावा आणि नंतर मग इकडे वाटा.
चला आता चहा पाणी करूया. हे बघा, दोघंही राहा ना इथे समोर.
चला.
नंतर कन्फर्म करा.
चला आता चला.
चला, हे इथे एक कॉर्नर एक होतं.
ही आहे नवरी मुलगी, भाची माझी आहे मित्रांनो. आणि समोर दिसतोय तो मुलगा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.